नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. आमच्याही जीवाचा थोडा तरी विचार करा. आज जवळजवळ 5 महिने झाले सर्वच साखर कारखाने सुरू होऊन याच कारखान्यांचा गळीत हंगाम काही दिवसावरच असल्याने सर्वच कारखाने ऊस मिळवण्यासाठी चढाओढ करीत आहेत. तर ऊस वाहतूक करण्यासाठी ट्रक, ट्रॅक्टर व बैलगाड्या जोमाने कार्यरत आहेत. आज ट्रक, ट्रॅक्टर वाहतूक म्हणजे सहजासहजी होत आहे. मात्र बैलगाडीने ऊस वाहतूक म्हणजे तारेवरची कसरत असून बैलगाडीची ऊस वाहतूक करणारे बैल म्हणजे ओझ्याचे मालक आहेत असे सर्वजण म्हणत आहेत. पण हेच मुके बैल आजपर्यंत मरणाचे ओझे वाहून दमले नसतील कशावरून, हे साहजिकच असल्याने ते मुके असले तरी आज ती जी ऊस वाहतूक करीत आहे ते आमच्याही जीवाचा थोडा तरी विचार करा असे म्हणत नसतील कशावरून. गेली 5 महिने झाले ही मुकी जनावरे आपल्या मालकाच्या भल्यासाठी मरणाचे ओझे घेऊन जीवाची पर्वा न करता दिवसरात्र 5 ते 6 मैल चढ उतार करत कारखान्याला ऊस पोहोच करतात. आज या मुक्या जनावरांच्या जीवावरच प्रत्येक गाडी मालक आपला संसार चालवत असतो. त्यामुळे प्रत्येक गाडी मालक हे बैल आपले आधार आहेत म्हणून बैलांना आपल्यासारखे जपत असतो, तेही तितकेच खरे आहे. मात्र या 5 महिन्यात या गाडीवानापैकी काही गाडीवान पाहायला मिळाले की या मुक्या बैलांच्या जीवाची पर्वा न करता भरमसाठ गाडीमध्ये ऊस भरायचा व मार मार मारून गाडी ओढायला भाग पाडायचे. हा मरणाचा मार खाऊनसुद्धा ही बैले ही भरलेली गाडी ओढतच असतात. पण हे मरणाचे ओझे घेऊन गाडी ओढत असताना जर गाडी पलटी झाली तर या बैलांना आपला जीव गमवावा लागतो याची पर्वा नसते. जर एखादा बैल मयत झाला तर नुकसान कोणाचे याचा विचार आज गाडी मालकाने करायला हवा. आज जसा आपला जीव आहे तसाच या मुक्या जनावरांचा आहे, त्याच्यामुळे आमचा संसार चालतो हे ध्यानात ठेवून प्रत्येक गाडी मालकाने आपल्या गाडीत जेमतेम वजनाचा ऊस भरूनच ऊसाची वाहतूक करून आपलेही व या मुक्या जनावरांचे जीवन सुखी करावे हेच याच प्रसंगी सांगावेसे वाटते. धन्यवाद. मित्र हो, आज आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.